गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी औज व चिंचपूर येथील बंधारे भरले आहेत. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडणे बंद झाले आहे. पाणी सोडण्याचा पुढील टप्पा पंचवीस मे रोजीच आहे. तोपर्यंत दोन्ही बंधाऱ्यात पाणी टिकवून ठेवण्याचे आव्हान सोलापूर महानगरपालिका प्रशासनापुढे असणार आहे. शहरासाठी पाणी पुरवठा करणारे औज व चिंचपूर बंधारे पूर्ण क्षमतेने भरले आहेत. यातील पाणी शहरासाठी साठ ते सत्तर दिवस म्हणजेच दोन जूनपर्यंत पुरेल असे नियोजन सोलापूर महानगरपालिकेला करावे लागेल. पंचवीस मे रोजी पुन्हा पाणी सोडल्यास ते दोन ते पाच जून दरम्यान औज बंधाऱ्यात पोहोचेल. बारा मार्चपासून उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले होते. सोमवारी उजनी धरणात वजा पस्तीस टक्के इतका पाणीसाठा होता. मे महिन्यात तो वजा चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत जाईल. भीमा नदीत सोडलेल्या पाण्यातून हिळ्ळी, खानापूर, अळणी, चिंचपूर, औज, उमराणी, गोविंदपूरसह एकोणीस बंधारे भरण्यात आले आहेत. याचा कर्नाटकातील तीन बंधारा परिसरातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तरी सोलापूरकर जनतेने पाणी जपून वापरावे असे आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.